असे जे काही लोक पुतळ्याची विटंबना करतात त्यांच्यावर कडकमधली कडक कारवाई झाली पाहिजे. ह्या असे जे पुतळ्यांच्या संदर्भामध्ये जसं 353 सरकारी अधिकाऱ्यांसाठी संरक्षणासाठी आणलंय, तसं पुतळ्याची विटंबना करणाऱ्यावर किमान 1 वर्षाची जेल असं प्रावधान झालं पाहिजे. त्याला नॉन बेलेबल ऑफेन्स म्हणून झालं पाहिजे तर हे थांबतील. पण ही सरकार तसं काही करणार नाही. आता पोलिसांशी संपर्क साधल्यावर पोलिस म्हणतात त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय. जर डोक्यावर परिणाम झालेला असेल त्याला हा पुतळा महात्मा गांधींचा जे कसं माहिती, भगवे कपडे घालूनच चढायचं कसं माहिती, लोखंडी हत्यार घेऊन आपण वार करायचे हे कसं माहिती. त्या डोक्यावर परिणाम झालेला पुण्यामध्ये इतर जे पुतळे आहेत ज्याला भारतीय जनता पक्ष किंवा आजची सरकार लय मोठ्या प्रमाणामध्ये आपले थोर पुरुष मानतात, ते पुतळे त्या डोक्यावर परिणाम झालेल्या माणसाला कळत नाही. म्हणून आमचं म्हणणं जर तसं नसेल तर त्याच्यावर कडकमधली कडक कारवाई झाली पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये अहिंसेच्या मार्गाने अजून तीव्र आंदोलन आम्ही करत राहू.
हा जो आरोपी जो आहे तो कुठल्या पक्षाचा वाटतोय किंवा ह्याच्या मागे कोण असला असं?
चौकशी अभावी कळेल, त्याचा इतिहास कळेल तो, पण आतापर्यंत एवढं कळतंय त्याचं नाव सूरज शुक्ला आहे, तो वाराणसीचा आहे आणि भगवे वस्त्र घालून आलेला आहे. आतापर्यंत एवढंच माहिती, ह्याच्यावरनं त्याचा इतिहास कळतो आपल्याला.
त्यांनी इथे येऊन नेमकं काय केलं होतं, तुम्हाला काय माहिती?
आम्हाला अशी माहिती मिळाली, इथं आल्यानंतर त्यांनी बॅग मधले भगवे वस्त्र काढले, खांद्यावर बांधले, त्या बॅग मधलं लोखंडी हत्यार काढलं, चढताना एक टाईल मोडली, वर चढला आणि महात्मा गांधीजींच्या पुतळ्यावर त्यांनी 3-4 वार केले. तोपर्यंत आमच्या रिक्षावाल्यांनी पाहिलं, आरडाओरड केला, त्याला खाली ओढला, पोलिसांना बोलून पोलिसांच्या ताब्यात दिला. पोलिसांनी, मी तुम्हाला व्हिडिओ सुद्धा तो पाठवलाय, पोलिसांनी एका हाताने असं धरलं आणि त्याच्यावर चर्चा करतात. अरे असं जर काय असतं, दोन फटके देत देत त्याला न्यायला पाहिलं होतं ना, त्याला सन्मानाने पोलिस नेतात कशी? त्याचा व्हिडिओ आहे आमच्या समोर.
बरं, ह्याच्या मागे कुठलं ह्याचं षडयंत्र वाटतंय तुम्हाला?
पुणे शहराचं वातावरण बिघडवण्याचं काम हे स्पष्टपणे दिसतंय. परत ह्या मी सांगतो की काही दिवसांपूर्वी ह्याच पुणे रेल्वे स्टेशन संदर्भात भारतीय जनता पक्षाने एक नाव बदलण्याची जी मागणी केली आणि आमचं म्हणणं एवढंच आहे, पोलीस जर सांगत असतील की त्याच्या डोक्यावर परिणाम आहे तर इतर पुतळे त्याला कसे दिसत नाही ज्याच्या डोक्यावर परिणाम येते? त्याला काँग्रेस जे महापुरुषांना मानते, ज्यांनी स्वतंत्र चळवळीमध्ये भाग घेतला, त्यांचेच पुतळे कसे कळतात?